Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यातील लोणवाडी येथील नाल्याचे अतिक्रमण काढण्याचे गटविकास अधिकारी यांचे ग्रामपंचायतीला आदेश देण्यात आले आहे. मात्र ग्रामपंचायत आर्थिक व्यवहार करून अतिक्रमणधारकांचे अतिक्रमण काढत नाही. त्यामुळे अतिक्रमण न काढल्यास जनसेवक विनोद पाडर यांनी पंधरा ते वीस दिवसाच्या आत प्रशासनाला उपोषणाचा तीव्र इशारा देण्यात आला आहे. तसेच जिल्हाधिकारी साहेब आयुष प्रसाद यांना निवेदन देऊन पंधरा दिवसाच्या आत अतिक्रमण न निघाल्यास बोदवड तहसील समोर उपोषणाला बसणार आहेत. या उपोषणात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाल्यास संबंधित प्रशासन लोणवाडी ग्रामपंचायत जबाबदार राहील. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.